स्वर्गवासी महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास हा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात यावा, या मागणीचे निवेदन आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधीक्षक बीड यांना आज दिले आहे. सदर निवेदन आज शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता दिले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय बीड या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची त्यांनी भेट घेऊन त्यांना गेली पंधरा महिन्यापासून प्रलंबित असलेल्या स्वर्गवासी महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास हा गुन्हे अन्वेषण विभागाकडे देण्यात यावा, अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी करत पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना निवेदन दिले. याबाबत सखोल चौकशी करून दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना तातडीने सेवामुक्त करण्यात यावं, अशी मागणी देखील आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी पोलीस अधीक्षक बीड यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.